कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामांच्या विरुद्ध जी कारवाई आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जो आहे तो भेदभाव आपल्याला पाहायला मिळतोय. एकीकडे आपण जर पाहिलं तर सर्वसामान्यांचं जे हॉटेल आहे ते कशा प्रकारे तोडण्यात आलेलं आहे, जमीनदोस्त करण्यात आलेलं आहे, परंतु जे नामांकित या ठिकाणी हॉटेल आहे त्याच्यावरती मात्र कारवाई केली जात नाही. त्यामुळे कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या या कारवाईवर आपण बघू शकतो प्रश्नचिन्ह जे आहे ते निर्माण झालेलं आहे. ही जागा जी आहे ती शासनाची असतानाही येथे कारवाई होत नाही, मात्र एक सर्वसामान्य मुलगा जेव्हा हॉटेल चालवतो किंवा व्यवसाय चालवतो त्याच्यावर मात्र तात्काळ कारवाई केली जाते. त्यामुळे नेमकं काय घडलेलं आहे आपण जाणून घेऊया.
कमानचक्की का नाही तोडली, भिंत का नाही तोडली, मग इथे तुझा भाव का केला?
तुम्हाला काही नोटीस देण्यात आली होती का याच्यात?
आम्हाला कुठली नोटीस देण्यात आलेली नव्हती.
पण ही तु- तुम्हाला काय वाटतं कशामुळे या ठिकाणा, कारण की यापूर्वी नगरसेवकांनी सुद्धा तक्रारी केल्या होत्या, हा, तरी सुद्धा कुठेतरी डोळेझाकपणा केला जातोय का काय वाटतं?
असेल त्यांना मलाही मिळत असेल. हा, संभाजी शिंदेंनी, मला आठवतं संभाजी शिंदेंनी हा शंभर टक्के डोळे झाकेला म्हणजे त्यांना त्यांच्याकडून मलाही भेटत असेल, ती लोक त्यांना मला भेटत असतील.
तुम्ही आवाज उठवला, अधिकाऱ्यांनी तात्काळ पळ काढला इथून.
हा, आवाज उठवले अधिकारी पळाले, त्यांना माहिती ना आता हा चिडणार, हा ओरडणार, मग परत सगळ्या गोष्टी होणार, मग इथे कारवाई करावी लागणार. आणि बरं इथेच नाही, हेच नाही बोलत आहेत, तिकडे नगरसेवकांचे दहा दहा गाळे आहेत, अनेकांचे कात्रप रोडला गाळे आहेत, पनवेल हायवेला नगरसेवकांचे गाळे आहेत, जे आता नव्याने नगरसेवक झालेत ना त्यांचे दहा दहा गाळे आहेत, पनवेल हायवेला सगळे हॉटेल, नाल्यांवरचे बांधकाम.
नाल्यांवर
आता इथे पेट्रोल पंप तयार होतोय, त्या पेट्रोल पंपाची भिंत नाही तोडता आली यांना का? तर तिथून त्यांना मलाही भेटत असेल, मी त्यांना मलाई देत नाही ना, मी मलाई देत नाही, का देऊ मी मलाई? माझी जागा सातबाऱ्याची आहे, मी टॅक्स भरणार आहे, मग त्यांना मलाई कशाची द्यायची? तर टपरी अनधिकृत होती, मला मान्य टपरी अनधिकृत होती. तुम्ही करा कारवाई, संपूर्ण शहर साफ करा, एकही रस्त्यावर फेरीवाला दिसून देऊ नका. तुमचं शहर आहे ना बदलापूरचं सिंगापूर करा. सीओना मी सरळ सरळ सांगतो, सीओ साहेब तुम्ही कारवाई करतायत ना, चौकातच तुम्ही रुंदीकरण केलं, रस्ते मोठे केले, सगळं मोठं केलं, संपूर्ण बदलापूर शहर तुम्ही सुधरवतायत, सुधरवा. बदलापूरचं सिंगापूर करा, मलेशिया करा, मॉरिशस करा, काही हरकत नाही, पण प्रत्येकावर कारवाई करा. पलीकडच्या बाजूला तो तुम्हाला हे दिसला नाही वॉशिंग सेंटर, तो का नाही तोडला तुम्ही? तो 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 का नाही तोडला तुम्ही? वॉशिंग सेंटर का नाही तुटला? सीओनी काय कारवाई केली सीओनी त्याच्यावर? सीओना मी आता फोन लावतोय, माझा फोन कुठे आहे? तुमच्या लाईव्ह मध्ये फोन लावतो सीओना, फोन उचलत नाही सीओ. का उचलत नाही फोन?
वॉशिंग सेंटर काय, कोणतं आहे, काय नाव आहे आणि
कुठले? अरे ते कार्मेल शाळेच्या ग्राउंड मध्ये, कार्मेल शाळेच्या ग्राउंड मध्ये येते,
समोरची जागा का?
कार्मेल शाळेच्या ग्राउंड मध्ये येते, क्रीडा संकुल.
कुणाचं आहे ते काय आहे माहिती आहे?
कोणाचं असेल आपल्याला काही घेणं नाही, कोणाचं असू द्या ते, पण मला काय म्हणायचंय, तोडायचं ना, भेदभाव का केला जातोय?
भेदभाव का केला जातो? जाणून बुजून भेदभाव केला जातो.
मग तिथे बदलापूरच्या एखाद्या बड्या हस्तीचं हॉटेल असेल किंवा छोट्या हस्तीचं हॉटेल, प्रत्येकाला तुम्ही तोडून टाका ना. आता हा बडा हस्ती आहे, हा बाजूला छोटा आहे म्हणून तोडलं. आता त्याने हे उभारलं होतं, झालं त्याचं भाडं बिडं खाऊन मोकळं झालं, सगळं झालं.
सुमित उमळे यांच्यासोबत आम्ही संवाद साधला तेव्हा ते म्हणाले होते की आम्ही सगळ्यांना नोटीस दिल्या, तीस दिवसाचा अल्टिमेटम.
काय नोटीस दिल्या नव्हत्या? कोणाला नोटीस होती?
अधिकारी खोटं बोलले का?
नोटीस होती का तुम्हाला?
नोटीस होती आम्हाला याची, पण आम्ही त्याचा टॅक्स पण भरतो आणि आमच्या सातबाऱ्यामध्ये पण आहे ते.
हे यांचंच आहे.
हे तुमचं होतं का?
हां, फूड कोर्ट आमचं होतं, त्याचा टॅक्स पावती पण आहे माझ्याकडे.
ओके.
मी सी ओ साहेबांना पण दाखवलं टॅक्स पावती.
बांधकाम करताना म्हणजे सातबारा जरी असला, बांधकाम ज्यावेळी आपण करतो त्यावेळी परवानगी घ्यावी लागते शेड्स उभारण्यासाठी.
हां, सगळी परवानगी घेतलेली मॅडम, त्याची टॅक्स पावती सुद्धा होती माझ्याकडे.
ती परवानगी तुम्ही घेतली होती का? की
मी टॅक्स सुद्धा भरलेला आहे त्याचा, पंचवीस हजार रुपये टॅक्स भरलेला आहे आता.
हम्म.
तरी माझा दोन महिन्यापूर्वीच मी टॅक्स भरलाय आणि आता मला एकच नोटीस आलेली एक महिन्याआधी, त्याच्यानंतर मला डायरेक्ट तोडून
काय सांगाल, किती नुकसान झालं असेल?
सर तुम
कारण की तुमचं पूर्ण काचेच
मॅम एक करोडचं नुकसान झालेलं आहे मॅडम माझं.
तुम्ही वारंवार फोन करताय सीओ.
मला सीओ साहेब फोन उचलत नाही. मी आता पण फोन लावला सीओ साहेबांना. सीओ साहेबांना मला एकच सांगायचं, मी त्यांना फोन यासाठीच करतोय, मी त्यांना माझी कारवाई थांबावी यासाठी मुळात बिलकुल फोन करत नाही. मला ती इच्छा पण नाही की मी सीओ साहेबांना सांगावं तुम्ही माझी कारवाई थांबा. कारवाई सगळ्यांवरती करा, पण मला सामान काढायला, मलाच नाही प्रत्येकाला सामान काढायला वेळ द्यायला पाहिजे होता. तुम्ही सामान काढायला वेळ दिलेला नाही, काही हरकत नाहीये. फक्त माझी एवढीच विनंती की बदलापूर शहरातले उद्यापासून सगळे अनधिकृत बांधकामे हटवा, बस आमची एवढीच विनंती आहे.
नक्कीच आपण बघितलं कुठेतरी या अनधिकृत बांधकामाच्या कारवाईमध्ये भेदभाव होताना आपल्याला पाहायला मिळतो. समोर आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात संपूर्ण हे बांधकाम जे आहे ते जमीनदोस्त करण्यात आलेलं आहे. तर या साईडला आपण जर पाहिलं तर संपूर्ण हे काम जे आहे ते तसंच पाहायला मिळते आणि
त्या वॉशिंग नाव आहे, पण त्या वॉशिंग सेंटर त्यांनी तोडलं नाही. तिथून काहीतरी भेटलं असेल, कोणाचा तरी फोन गेला असेल शिवसाहेबांना, शिवसाहेबांनी त्याच्यावरती केलं असेल. आता परवा दिवशी कोर्टाने शिवसाहेबांना चांगलं सुनावलं, त्यानंतर शिवसाहेब ऍक्टिव्ह झाले. मग असं नाही ना, तुम्ही ऍक्टिव्ह राहा ना, ऍक्टिव्ह व्हा. तुम्हाला ऍक्टिव्ह तुमच्या प्रक्रियेमध्ये आमचं कुठल्याही आडकाठी नाहीये.
नाव फर्स्ट फर्स्ट नंबरला आहे, पंधराव्या क्रम पंधराव्या यादीत पंधरा वार्ड नंबर पंधरामध्ये गाव
फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्ही संपूर्ण बदलापूर शहरातल्या आता अधिकृत अनधिकृत बांधकामं काढावेत, सगळे रस्ते मोकळे करावेत, पादचाऱ्यांना जागा द्यावी.
नक्कीच आपण पाहिलं कुठेतरी या अनधिकृत बांधकामाच्या कारवाईमध्ये भेदभाव होताना आपल्याला पाहायला मिळतो आणि आम्हाला किमान वेळ तरी द्यायला हवा होता. जर त्यांनी आम्हाला वेळ दिला असता तर नक्कीच आम्ही संपूर्ण बांधकाम जे आहे ते हटविलं असतं असं सांगण्यात आलेलं आहे. किमान सामान काढायला तरी वेळ द्यावा असं आपण बघू शकतो. या ठिकाणी जे हॉटेल व्यावसायिक आहेत त्यांच्या माध्यमातून जे आहे ते सांगण्यात येते आणि या कारवाईनंतर कुठेतरी जो आहे तो प्रश्नचिन्ह निर्माण होतोय.
नक्कीच आपण बघू शकतो इथे किती मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई सुरू आहे, परंतु कारवाई करताना कुठेतरी भेदभाव होत आहे हेही तितकंच खरं आहे.
नक्कीच आपण पाहिलं कशा प्रकारे या कारवाईमध्ये भेदभाव होतोय आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर जे हॉटेल जमीनदोस्त करण्यात आलेलं आहे त्याचे मालक आपल्यासोबत जोडले. तब्बल या संपूर्ण कारवाईमध्ये त्यांचं एक कोटीचं नुकसान झालेलं ते म्हणतायत. काय त्यांनी परवानग्या वगैरे घेतलेल्या का, कशा प्रकारे त्यांना पूर्वसूचना देण्यात आली की आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, आपल्या हॉटेलचं नाव काय होतं आणि आपल्याला काय कल्पना देण्यात आलेली,
प्रथम उडुपी फूड कोर्ट आता मीच बांधलेलं, एक कोटी रुपये खर्च झालेला माझा त्याच्यामध्ये. मला एकदा नोटीस आलेली, मी त्या नोटीसला रिप्लाय केलाय, मला त्याचा रिप्लाय आलेला नाही अजून नगरपालिकेमधून, आणि मी त्याचा टॅक्स पण भरलेला आहे. मग मला टॅक्स का लावून घेतला त्यांनी जर त्यांची अनधिकृत?
कुठेतरी जाणून बुजून हे करण्यात आलंय का?
हो.
चालेल.
फोन करतो पाच पाच प्रशासनाकडे आपली काय मागणी असेल?
माझी मागणी हीच असेल की आमचं जसं तोडलंय तसं सगळ्यांचं एका लाईनमध्ये तोडलं पाहिजे. स्टेशन सो सो साईडला पण आहेत खूप, ते पण तोडले पाहिजे. समोरच्याचं नाव होतं, यादीमध्ये नाव दाखवलेलं आहे, तरी का नाही कारवाई केली? या साईडला सनब्राईटच्या बाजूचं पण नाव होतं, ते का नाही तोडण्यात आलंय?
बरं,
आमचंच दोघांचं का तोडण्यात आलंय? आता याची भरपाई कोण करणार आहे? आम्हाला वेळ पण नाही दिला का सामान काढायला.
आल्याच्या नंतर खरं तर तुम्ही वेळ मागितली होती, विनंती केली होती, परंतु काय अधिकारी काय बोलले?
वेळ मागे अधिकारी बोलले की वेळ आता काही वेळ नाही आहे, फक्त दहा मिनिटाची वेळ आहे, आम्ही फक्त फ्रीज काढून घेतले, बाकी सगळं तसंच गेलं. आम्ही बोलले फक्त पंधरा ते वीस मिनिटाचा वेळ द्या, तरी वेळ नाही दिला आम्हाला.
पूर्वकल्पना काय दिली होती का? काल येऊन सांगितलेलं का की उद्या आम्ही कारवाई करणार काय?
नाही, काय काल वगैरे काहीच सांगितलं नव्हतं. एक महिन्याआधी आम्हाला नोटीस आलेली, मी त्याचा रिप्लाय दिलेला की आम्हाला माझं सातबाऱ्यामध्ये आहे ती जागा, सातबाऱ्यामध्ये होती आणि प्लस त्याचा मी टॅक्ससुद्धा भरतोय.
बरं, कुठेतरी मराठी उद्योजक म्हणून तुम्ही व्यावसायिक क्षेत्रात उतरताय, परंतु ते आजूबाजूचे जे परप्रांतीय आहेत त्यांना हा व्यवसाय तुम्ही करताना बघवला नाही का? त्यांनी बरोबर तुमच्यावरच कारवाईची टाकली तलवार, बाकीच्यांवरती कारवाई नाही.
सी ओ साहेबांना काहीतरी वरतून भेटला असेल तर काय सांगू शकतो सर.
नक्कीच आपण पाहिलं जे मराठी उद्योजक आहेत, जे मराठी तरुण आहेत, ते व्यावसायिक क्षेत्रामध्ये येत आहेत, तर त्यांच्या इथे हॉटेल्सवरती कारवाई करण्यात आली. परंतु येथे आपण जर पाहिलं तर हे संपूर्ण अनधिकृत बांधकाम आहे, याची माहिती असताना याचा आवाज वारंवार उठवला गेलेला असतानाही आपण बघू शकतो. इथे मात्र कुळगाव बदलापूर नगर परिषदेने आपली पाठ फिरवलेली आहे. त्याचा कुठेतरी मोठा फटका जो आहे तो जो व्यावसायिक क्षेत्रामध्ये येऊ घातलेल्या तरुणांना आपण बघू शकतो कुठेतरी बसलेला आहे. त्यामुळे मराठी मुलांनी उद्योग करायचा की नाही असा प्रश्न जो आहे तो पुन्हा एकदा निर्माण झालेला आहे. आणि हे मराठी तरुण होते, त्यांनी व्यवसाय सुरू केला तब्बल एक कोटी, त्यांनी ते स्वतःच्या पदरातले पैसे टाकले नसेल, कुठून ना कुठून त्यांनी ते पैसे व्याजानेच घेतले असणार, बँकेतून घेतले असणार. आणि एवढं सगळं उभं केल्याच्या नंतर बाजूला आपण जर बघितलं तर मोठा व्यावसायिक आहे, मोठा हॉटेलधारक आहे, त्याच्यावरती मात्र कारवाई होत नाही. आणि जी मराठी पोरं उद्योग क्षेत्रामध्ये येऊ पाहतात, उद्योग सुरू करतात, त्यांच्यावरती मात्र क्षणाचाही विलंब न करता कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून ही कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे कुठेतरी कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासनाच्या या कारवाईवरती प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. जर तुम्ही न्याय द्यायचा आहे तर सगळ्यांना एक समान द्या, कारवाई करायची तर सरसकट सगळ्यांवरती करा. तुम्ही या कारवाईमध्ये भेदभाव का करतायत? पनवेल हायवेला मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम आहेत, परंतु तिथे एका मोठ्या विकासकाचं काम सुरू आहे, त्याचा नवीन प्रोजेक्ट सुरू आहे. त्या विकासकाच्या प्रोजेक्टच्या समोरचं अनधिकृत बांधकाम तात्काळ हटविण्यात आलेलं आहे, तोडण्यात आलेलं आहे. ज्याप्रमाणे त्या विकासकाचा विचार कुळगाव बदलापूर नगर परिषदेने केला आहे, अगदी त्याचप्रमाणे पुढे अनधिकृत जे हॉटेल्स आहेत, ढाबे आहेत, त्यांच्यावरती कारवाई केली जाणार का तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. या संपूर्ण कारवाईविषयी प्रत्येक अपडेट, प्रत्येक घडामोड आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. बदलापूर शहरातल्या बातम्या पाहण्यासाठी आताच बदलापूर व्हॉइसला फॉलो करा.